मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या काही नोंदणीकृत बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे अशा नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत सुरक्षा संच हा मिळणार आहे, ज्यामध्ये तेरा वस्तूंचा समावेश असणार आहे. ज्या की पहिल्या दोन हजार सतराच्या नियमानुसार जी आरनुसार त्यामध्ये फक्त सात वस्तू होत्या, परंतु त्या आता तेरा वस्तू ह्या आठ सहा दोन हजार पंचवीसच्या आलेल्या शासन निर्णयानुसार तेरा वस्तू मिळणार आहेत. तर त्या तेरा तेरा वस्तू कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी समोर दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येत जाईल. तर इथे बघू शकता तुम्ही, दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये सांगितलं आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मंडळातील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजेच सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत असा हा निर्णयाचा जो काही विषय आहे तो होता. मित्रांनो, या या अगोदर दोन हजार सतरामध्ये जो जी आर आला होता त्यामध्ये फक्त सात जे काही साहित्य होते सेफ्टी किटमध्ये ते फक्त सात होते, परंतु आता या जी आरमध्ये एकूण तेरा जे सेफ्टी किट आहे त्या त्यामध्ये तेरा साहित्य हे आहेत. तर ते कोणते आहेत हे जाणून घेऊया आपण. पात्र बांधकाम कामगारांना पुरवण्याच्या सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. आता ज्यामध्ये सुरक्षा हार्नेस बेल्ट म्हणजेच सेफ्टी हार्नेस, त्यानंतर दोन नंबरला आहे सुरक्षा बूट म्हणजेच सेफ्टी शूज, त्यानंतर कानासाठी सुरक्षा प्लग म्हणजेच इयर प्लग, त्यानंतर मुखपट्टी म्हणजेच मास्क, त्यानंतर आहे रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, त्यानंतर आहे शिरस्त्राण म्हणजे हेल्मेट, त्यानंतर आहे सुरक्षा हातमोजे सेफ्टी ग्लोव्ज, त्यानंतर आहे सुरक्षा गॉगल म्हणजे सेफ्टी गॉगल्स, त्यानंतर मच्छरदाणी आहे म्हणजे मॉस्किटो नेट, त्यानंतर पाण्याची बॉटल जे काही वॉटर बॉटल आहे, त्यानंतर स्टीलचा जेवणाचा डब्बा आहे ज्यामध्ये स्टील टिफिन बॉक्स, त्यानंतर सौर टॉर्च म्हणजे सोलारची जी टॉर्च आहे ती आहे, आणि त्यानंतर आहे प्रवासी बॅग म्हणजे. तर मित्रांनो, अशा या तेरा वस्तू आहेत ज्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला.